ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर राष्ट्रीय महामार्ग विभागातील अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. हायवेवर लोकांचे जीव जात आहेत, याकडे त्यांचे लक्ष नाही. अधिकाऱ्यांविरोधात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे तक्रार करावी लागेल, असे अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावत खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूरच्या हायवे आंदोलनाला बसलेल्या गावकऱ्यांची भेट घेतली. शुक्रवार दिनांक 27 जून रोजी सायंकाळी 5:30 दरम्यान नंदूर येथे वांगी गावचे रहिवासी सचिन पंडित जवळकोटे यांचा अपघातात मृत्यू झाला. यापूर्वी याच ठिकाणी अनेक अपघात होऊन अनेकांना जीव गमवावा लागला. त्यामुळे नंदूर येथे अंडरग्राऊंड ब्रिज करण्याची मागणी करत गावकरी हायवेवरच आंदोलनाला बसले. त्यामुळे विजयपूर हायवे ट्रॅफिक जाम झाला. हायवेवरच शेकडो वाहनांची रांग लागली. घटनास्थळी खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट दिली. आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेतले. त्यांच्याशी संवाद साधून हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन लावला. तसेच पोलिसांनाही तातडीने घटनास्थळी बोलावून घेतले. अपघातांना कारणीभूत असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी खडेबोल सुनावले. यावेळी काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे, नंदूरचे सरपंच बाबूराव वनमाने, बाबासाहेब आमले, चंद्रकांत बचुटे, मनोज यलगुलवार, आप्पाराव गावडे, गणेश बचुटे, रावसाहेब वनमाने, धर्मराज खडाखडे, तिरुपती परकीपंडला, शंकर नरोटे यांच्यासह गावकरी उपस्थित होते.
सांगितले, समजायला मागणी केली आम्ही.
आज कसा झाला ऍक्सिडेंट?
जरा आवाज करा.
चौक क्रॉस करताना झाला.
बाईक आहे का? आणि कोणी उडवलं? त्याला केलं का अरेस्ट?
पळून गेला.
ऑन the spot झाला. ओळखीचाच असेल आपण.
ते शेताकडून घरला चालला होता सोलापूरला राहायला.
काय वय?
50 आहेत, 50-60 वय आहे.
आणि ते कॉलेजचे पोरं आहेत, त्यांनी पोरं शाळेचे स्कूलला जातात, बस जातात.
आप्पा, थोडं खाली बसून बोलू, खाली बसून सगळे.
बसायला बाहेर.
सगळेजण खाली बसा.
इथं काय म्हणतं का, इथे स्पॉट एकदम चुकीचं आहे आणि इथं का ना व्हायलाच पाहिजे खरं. 100% का ना इथं फुल व्हायलाच पाहिजे.
अर्धा किलोमीटर एक वाहन नाही, ते उडण फुल आहे. हे शंभर 500 लोक आहे, पाच तिथं उडण फुल आहे.
आणि इथं जाणार रस्ता 10 गाव आहे.
तिकडे नाही गरज आहे तिकडे.
ह्या आणि 10 गावाचे रस्ता येत नाही.
रस्त्याला खूप गर्दी आहे.
उसाचा वाहन त्याबद्दल एक अपघात होते. दोन दोन डबल ट्रॅक्टर असे चढत नाही ते वर.
हायवेचे कोण अधिकारी?
नॅशनल हायवे काय सांगते, चार लोकांनी विरोध केला म्हणून ठराव दिला ग्रामपंचायतीने. तिथं आमच्या शेताला अडचण होते आणि धंदे बंद पडतात म्हणून विरोध केला. चार लोकांचं नॅशनल हायवेने ऐकायचं हे पद्धत 20 गावचं ऐकायचं का?
काका, 20 गावचं ऐकायचं.
नॅशनल हायवेचे ऐका तर खूप कंप्लेंट्स येतात नॅशनल हायवेच्या. एक तर सर्व्हिस रोड केला नाहीये, फ्लायओव्हर नाहीये, जिकडे FOB पाहिजे ते पण तुम्ही लोकांना विचारून करतच नाही आहात, सगळं स्वतःहून मनमानी
मॅडम. मॅडम, लोक पैसे खातील. पैसे खाऊन
काय आता कसं करायचं तुम्ही सांगा.
हे लोक कुठे कुठे पैसे खातात.
थांबा थांबा, बोलू दे.
आता यांना जे काय रिक्वायरमेंट आहे मॅडम, अर्ज दिला ना.
मग म्हणजे तुम्ही ह्याची वाट पाहत होता?
हा.
अहो मॅडम, 5 वेळा अर्ज दिले तुम्हाला आणि कसला अर्ज द्यायचा आहे?
कसला अर्ज करायचा आम्ही अजून?
सगळ्या ग्रामपंचायतीचे ठराव प्रत्येक मिटिंगला
नॅशनल हायवेचे मेन लोक आमच्या दिशाला नसतात, DPDC.
हा, बघा बघा.
ह्याच्या अगोदर पण 2 वेळा रस्ता रोको झाला ह्याच्यासाठी.
हा, ह्यांनी म्हणले आत्ता आलो म्हणले.
हे जनसेवासाठी.
मागचं तुम्हाला माहित आहे का? आज दिलेले 10 गावचा अर्ज आहे ते तुम्हाला पोच देऊ का? तुम्हाला मागचे पोच देऊ का? तुम्हाला मागचे पोच.
ती उडून येत होता त्याच्यावरून.
ताई, एक मिनिट, आता अगोदरच्या सगळ्या आम्ही आजी आमदारांना खासदारांना सांगितले आणि माझी पण सांगितले.
100% ऍक्सिडेंट.
आता आमची अपेक्षा तुमच्याकडनं आहे. त्यांनी आमचं खरंच काम केलं नाही. आमचे 4 ते 5 लोक गेले त्या रस्त्यासाठी.
आणि मॅडम, ह्यांना उद्या उद्या इकडे
तुम्ही आतापर्यंत काम केलंय ना, आमची अपेक्षा तुम्ही आणि पण करावं.
उलट अजून आहेत, आपल्याला माहित नाही तज्ञ. मेन म्हणजे तुम्हाला इथे फ्लायओव्हर
उड्डाणपूल पाहिजे.
कुठून म्हणजे कसं असं तुम्हाला अंडरपास
वरून हायवे, खालून छोट्या गावांच्या खालून.
मेन अंडरपास पाहिजे.
हा नंदुरगाव आणि वांगी जे आहे ना, त्याला जोडणारा हा रस्ता आहे इथला.
बरोबर, मग आपल्याला अंडरपास ते लगेच करू शकता.
जे काय रिक्वायरमेंट आपण तुम्ही कसं म्हणता तसं मागणी दिला ना.
अहो, एवढे वर्ष तेच मागताय, तुम्ही केलं नाही ना. आणि ते मरेपर्यंत तुम्ही वाट पाहताय. नाही नाही, NHAI ची खूप मनमानीच. आम्ही सगळेच वैतागलोय नॅशनल हायवे. सगळे ते सावळेश्वरचं परवा मला मग नितीन गडकरींना भेटावं लागलं त्या ह्याच्यासाठी. सावळे सोहाळे.
मॅडम, हा, शेवटी लोक पब्लिक काय म्हणाले, रोड खड्डा खातो म्हणाले.
बोराळे बोराळे बोराळे.
जेसीबी लावून खड्डा खातो म्हणाले.
किती जणांनी? किती?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ए, बरोबर आहे त्याचं, थांबा. बरोबर आहे, थांब जरा राजू तुझं.
तुम्ही इतर 80% गावाची मागणी असते तेव्हा तुम्ही करत नाही आणि इकडे 4 जणांसाठी तुम्ही अडवता.
राजूचं पण बरोबर आहे.
तुमचं काम होतं त्यांच्यासोबत बसून जे काय ते करायचं. असं नाही, तुम्ही मला ती एक्सक्यूज देऊ नका. आम्ही बघितलं तसे. मला आकडा सांगा किती जणांनी अडवलं, मला दाखवा त्यांच्या.
ए थांब रे, थांब जरा एक मिनिट थांब, बोलू दे जरा, बोलू द्या की त्यांना, बोलू द्या. तुम्ही थांबा जरा.
थांब रे.
हॅलो.
जावडे साहेब, नॅशनल हायवे.
जावडेजी, इथे खूप मोठी घटना घडली आहे. इकडे नंदूर जो आपला हायवे आहे नंदूर हत्तूर, इकडे एक वांगी गावाचा माणूस बाईकवर येताना एका ट्रकने धडक दिली आणि तो मरण पावलाय. ही पाचवी घटना आहे जी इथे झाली. अजून तुम्हाला माहिती नाही या घटनेबद्दल?
हो, कळलं मॅडम मला, मी बाहेर गावाला होतो.
तुमचे दोन्ही अधिकारी इथे आहेत. त्यांना अंडरपास गेले 3 वर्ष ते मागणी करतायत, अजूनही त्याची पूर्तता झाली नाही आहे. आणि तुमचे अधिकारी सांगतायत गावातल्या लोकांनी थांबवलं. आता गावातले 4 लोकांनी फक्त थांबवलं त्यांच्या शेतीसाठी, तर त्यांचं काम होतं त्यांच्याबरोबर बसून जे काय ते सेटलमेंट करून हा रस्ता, हा अंडरपास झाला पाहिजे होता. किती लोकांनी आता ह्याची अडवणूक केली ते पण ते सांगू शकत नाही आहेत. जिकडे 80% गावांना सर्व्हिस रोड आणि फ्लायओव्हर पाहिजे असतं तिथे तुम्ही 80% गावाचं ऐकत नाही आणि इकडे 4 लोकांचं ऐकताय आणि लिटरली हे बळी जाईपर्यंत तुम्ही वाट बघताय. मग एक तर नॅशनल हायवेचे अधिकारी कधी आमच्या DPDC ला नसतात, दिशाला नसतात.
नाही नाही ताई, याच्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न होता. आम्ही ऍक्च्युली कॉन्ट्रॅक्टर पण फायनल केला होता कन्स्ट्रक्शनसाठी.
हा.
जेव्हा आम्ही साईटवर गेलो, आमचा सर्वे वगैरे सुरू झाला ना, ते जवळपास 100 लोकांनी विरोध केला. माझ्याकडे त्यांचं पत्र पण आहे की ज्या लोकांनी विरोध केला, जवळपास 7-8 ते गावातले लोक आहेत माझ्याकडे ते नाही आणि रोज इथे ऑफिसला यायचे आणि जवळपास 100 लोकांनी ते विरोध केला. आम्ही त्याच्यावर डिलीट केलं नाही ते प्रपोजल आहे, अजून आहे, ॲज it is आहे. तर एखादी आपल्याकडून जर एखादी पत्र मिळालं तर लगेच दिल्लीला फॉलोअप घेऊन त्याला करून घेतो.
मी लगेच, मी काय नितीन गडकरी साहेबांना ते बोराळेचं वगैरे पत्र दिलं, मी हे पण घेईन, पण मला तुम्ही त्याच्या आधी तुम्हाला ज्या ज्या लोकांनी अर्ज दिले ते दाखवा. ते पहिले मला दाखवा, मग मी तुम्हाला पत्र देईन. त्याशिवाय मी ते पत्र ताबडतोब मला उद्याच्या उद्या, उद्या परवा ते अर्ज पाठवा, कोणत्या लोकांनी विरोध केलेत, आम्ही बसू त्यांच्यासोबत. पण इकडे तुम्ही 5-6 लोकांसाठी पूर्ण 5-6 गावांच्या लोकांना भेटीचा, 50 वर्षाचा करता माणूस गेलाय, कोण जबाबदार मला सांगा. आणि ही घटना होत जाणार आहे सोलापुरात सगळीकडे, कारण का जेव्हा तुम्ही फ्लायओव्हर्स आणि हायवे कन्स्ट्रक्ट केले तेव्हा तुम्ही कोणत्याही गावाला विचारणी केली नाही. जिकडे सर्व्हिस रोड पाहिजे तिकडे केला नाहीये, जिथे ब्रेक पाहिजे तिकडे दिला नाहीये, जिथे FOB पाहिजे ते दिला नाहीये, जिथे अंडरपास पाहिजे. माझ्याकडे आज 20 अर्ज प्रलंबित आहेत असे, आणि ते सगळे धोक्याचे ठिकाण झालेत.
नाही मॅडम, आता जसे असे कुठले
तुम्ही प्लीज मला उद्या हे नंदूरचे जे काय अर्ज असतील मला द्या आणि मी तुम्हाला माझं पत्र लगेच देते. आणि तुम्ही ही प्रोसिजर सुरू करा ह्या अंडरपासची, प्लीज.
ऑलरेडी झाली आहे मॅडम, 50% प्रोसेस झालेली आहे. फक्त एक फॉर्मॅलिटी आपण घ्यायचं आहे, करून घेतो.
नंदूर आणि हत्तूर.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
करून घ्या.
साहेब.